आणलेली आहे. 2017ची असणार आहे, डिझेल गाडी, पूर्ण लोडेड आहे. याला पण अलॉय व्हील्स तुम्हाला सगळं भेटून जाईल ग्रे कलर मध्ये, ज्यांची डिझेलची रिक्वायरमेंट असती. प्राइस 5,95,000मध्ये डिझेल स्विफ्ट घेऊन जावा. परत एक स्विफ्ट आणलेली आहे. ज्यांचं बजेट कमी आहे की ते म्हणतात आमचा बजेट पण 3 लाख नाही, तर टेन्शन घेऊ नका. 3 लाखाच्या आतमध्ये पण गाडी आणलेली आहे. प्राइस एकदम शॉकिंग देणार आहे आणि जे वेरियंट असणार आहे ते टॉप मॉडेल आहे. तुम्हाला सांगतो थोडक्यात, या वेरियंटमध्ये तुम्हाला alloy wheels, auto AC climate control, back wiper, music system company fitted सगळं भेटून जातं, कारण की हे असणार आहे ZXI variant. 2006ची गाडी आहे, 27 पर्यंत पेपर क्लिअर आहे. प्राइस फक्त 1,50,000मध्ये स्विफ्ट MH 12 मध्ये घेऊन जावा.
मित्रांनो,
एक स्विफ्ट आणलेली आहे, कारण की स्विफ्टला मार्केटमध्ये एवढा प्रेम आहे ना, तर आपण एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार चार स्विफ्ट अवेलेबल केलेत. त्यांचा अजून अजून लोकांचा बजेट आहे ना, म्हणत असतो की सर, पेट्रोल नाही पाहिजे आम्हाला, सीएनजी पण पाहिजे. काळजी घेऊ नका, सीएनजी गाडी आणलेली आहे. 2007ची आहे, 28 पर्यंत पेपर क्लिअर आहे, VXI model. गाडीला ॲडिशनली मध्ये अलॉय व्हील्स तुम्हाला भेटून जाईल आणि मेन तर गाडीमध्ये सीएनजी आहे, तर तुम्हाला माहिती आहे सीएनजी ला स्विफ्टला किती डिमांड आहे. प्राइस फक्त आणि फक्त 1,85,000मध्ये ही पेट्रोल सीएनजी स्विफ्ट घेऊन जावं.
क्या
पेट्रोल मध्ये गाडी असणार आहे, सेकंड ओनर. गाडीमध्ये तुम्हाला screen touch tape, reverse camera सगळं काही भेटून जाईल. गाडी प्युअर पेट्रोल मध्ये असणार आहे. 2006ची गाडी आहे, 26 पर्यंत पेपर क्लिअर आहे. त्यानंतर परत तुम्ही 5 वर्ष पेपर क्लिअर करू शकता विना काळजी घेता. गाडीला तुम्ही अजून 15 वर्ष तुम्ही गाडीला यूज करू शकता आणि गाडी अजिबात तुमची स्क्रॅप नाही होणार, कारण की गाडीची कंडिशन एकदम इमॅक्युलेट आहे. प्राइस पण एकदम शॉकिंग देणार आहे. कितीला? फक्त आणि फक्त 99,000ला होंडा सिटी घेऊन जाऊ.
हाऊस.
या व्हिडिओमध्ये आपण आज गाडी प्युअर पेट्रोल असणार आहे, कारण की ही जी गाडी आहे ना, ही म्हणजे विंटेज मध्ये तुम्ही बघू शकता. या गाडीला तुम्ही एकदम भारी मॉडिफाय करू शकता. फक्त मॅगव्हीलची गाडीला कमी आहे. गाडी पेट्रोल मध्ये आहे आणि 2010ची गाडी आहे. पण 10ची म्हणजे असं नाही की जे मार्केट चालू आहे 1.5 लाख 1.60 तेवढा नाही, फक्त आणि फक्त 1.35 मध्ये एसेंट माझ्याकडून घेऊन जावा.
क्या
K10 आणलेली आहे 2012ची. कंडिशन व्हिडिओ मार्फत तुम्ही बघू शकता. फर्स्ट ओनर गाडी असणार आहे. गाडी जस्ट टेक अँड ड्राईव्ह. गाडीमध्ये ना कुठलाहीच काम नाहीये आणि गॅरंटी मी तुम्हाला देणार आहे. प्राइस 1,75,000मध्ये ही ऑल्टो K10 first owner मध्ये घेऊन जावा. आणि फर्स्ट ओनर गाडी मार्केटमध्ये लवकर अवेलेबल होत नाही आणि आपण ऑल्टो मध्ये फर्स्ट ओनर आणलेली आहे आणि ते पण K10 मध्ये.
येस, MH 14 passing आहे आणि व्हाईट कलर आहे आणि कंडिशन तर स्वतः गाडी बोलते की फक्त यायचं आणि चालवायला सुरुवात करायची.
2013ची इटिओस आणलेली आहे, पण ही पेट्रोल नाही आहे, डिझेल आहे. काय डिझेल गाडी आहे. गाडी फक्त घेऊन चालवायची आहे. ओरिजिनल क्लास कंडिशन मध्ये गाडी असणार आहे. डिझेल गाडी कितीला देणार तुम्हाला? फक्त आणि फक्त 3,99,000मध्ये डिझेल टोयोटाची इटिओस लिवा, जी की लॉंग डिक्की आहे गाडीला. तर गावामध्ये भरपूर डिमांड असते की सर डिझायर पाहिजे, तर ही पण रिलायबिलिटीसाठी एक नंबर गाडी आहे आणि ॲव्हरेज देखील 20+ आहे. डिझेलमध्ये असणारे घेऊन जावा फक्त 3,99,000 रुपये. तर आज आपण एक जेटा आणलेली आहे प्रीमियम मध्ये, ज्यांना प्रीमियम सेडान पाहिजे असतात पण बजेट पण नाहीये 5-6 लाखाचा, टेन्शन घेऊ नका. फक्त आणि फक्त 2,95,000मध्ये जेटा 2011ची डिझेल हायलाईन टॉप वेरियंट घेऊन जाऊ.
क्या बात आहे. आता जाऊया तुम.
तुमचं सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आपण याच्यामध्ये सेकंड हँड दिल्ली सारख्या प्राईसमध्ये आपण याच्यामध्ये गाड्या आणलेल्या आहेत. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला हा ब्लॉग असा आवडत त्यांच्या कमी रिजनेबल प्राईसच्या गाड्या आणण्याचा प्रयत्न करू. आणि याच्यामध्ये आपण स्विफ्ट डिझायर जास्त बघितलेला आहे, डिझेल पेट्रोल, ऑटोमॅटिक डिझेल पेट्रोलच्या पण गाड्या बघितलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यांच्याकडं एकदम कमी रेटमध्ये गाड्या आहे मस्त, तुम्ही नक्की रिफर करू शकता आणि त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. आणि तुम्हाला आपले ब्लॉग कसे वाटतात तुम्ही कमेंटमध्ये सांगायलाच नका. तुम्हाला कोणत्या ठिकाणची पासिंगची गाडी, कोणत्या इयरची पासिंगची गाडी पाहिजे, कोणती स्विफ्ट डिझायर पाहिजे, वॅगनर पाहिजे की कोणती, मी ते दाखवायचं 100% तुम्हाला प्रयत्न करील. आणि तुम्हाला हा आपला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. तुमची राय द्यायला विसरू नका. तुम्हाला याच्यामध्ये कोणती गाडी आवडलेली हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि तुमच्यासाठी असे आपण डेली ब्लॉग आणत जाऊ आणि फुल सपोर्ट द्या चॅनलला. आम्ही तुमची ड्रीम कार तुमच्या ह्याच्यामध्ये बाईक्स वगैरेचे पण आपण आणणार आहे, पण थोडासा उशीर होणार, कारण प्रत्येक शॉपकीपरशी आपल्याला बोलावं लागतं आणि त्यांच्याशी डील करावं लागते की भाऊ तुम्ही व्हिडिओ काढू द्या आपल्याला, आणि त्यांना कन्व्हिन्स करावं लागतं, त्याच्यामुळे थोडासा वेळ होईल. तर वेळ झाला तर तुम्ही समजून घ्या आणि थोडंसं सहकार्य करा. तुम्हाला असेच क्लास गाड्या आपण ते दाखवणार आहे, त्यांच्याकडे एकदम रिजनेबल गाड्या आहे, तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. एकदम भारी गाड्या आहे, नॉन ॲक्सिडेंटल आहे आणि प्रत्येक महाराष्ट्रामध्ये त्यांचे लोन अप्रुव्हल भेटेल, तुम्हाला लोन काढून भेटेल. डाऊन पेमेंट पण कमी आहे आणि लोन अप्रुव्हल पण सुद्धा आहे. तर कॉन्टॅक्ट करा. Thank you on new ब्लॉगसाठी.